भोजनाचा जो आस्वाद घेतो आपण, काही थोड्या वेळानंतर आपण तो दाखवणार आहोत यूट्यूब आपल्या चॅनलवर, आज याचा प्रसारण होणार आहे. तरी सर्व आलेल्या, सर्व येणाऱ्या, शिवशंकराचं जे देऊळ आहे या ठिकाणी आज आपण कार्यक्रमाचा शूट आहे, तो सगळ्यांना आपल्याला दिसणार आहे. आणि या गावाची सर्व असणारी जी नैसर्गिकता, जो सौंदर्य आहे तो पूर्णपणे आपल्याला दाखवणार आहोत. तरी धन्यवाद. या
आणि व्यवस्थित बोलतात 105व्या वयाच्या.
हे बघा, जेवायला बसलेत.
2 महिने झाले बाबा शीत पडल्यापासून. 2 महिना झाला मुलगा शीत पडल्यापासून म्हणा, 2 महिन्यात मी मंदिरात गेलो नाही.
अच्छा, मग तुम्ही आतापर्यंत जायचात मंदिरात?
रोजची.
रोजची. तुमचा 100वा वाढदिवस तिथे साजरा केला.
केलेला आहे.
ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
ती बघा समई आहे माझी कोपऱ्यामध्ये.
कोपऱ्यामध्ये तुम्हाला, हा, काय बोलताय?
हा, ती माझ्या बड्डेची आहे.
वा, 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 छान, छान.
वाटतंय की मी 105 वर्षाच्या आजींबरोबर आहे आता ह्या क्षणाला आणि अशा ठिकाणी आहे जिथं देवाचं स्वयंभू महादेवाचं स्थान आहे, म्हणजे देवाचं डोंगर. त्याच्यामुळे हा, बोला आजी.
30 वर्षे मी तीर्थ देतोय तिथे.
अच्छा.
30 वर्षे.
बापरे.
हा, ह्या लाटवांचा, आपल्या आगलारांचा मुलगा गेला ना इथनं येऊन, ते बिनतीर्थाची 50 माणूस गेला. तर माझ्या मुलाला साद घातला, म्हणलं, "पांडू, काय रे, आईचं दूध एक दिवस तुम्ही नेलं होतं, भागायचं नाही का? आईला तीर्थदिया उभी राहून ये." तर मी 30 वर्षे तीर्थदिया उभी आहे तिथे मंदिरमध्ये, 30 वर्षे. माझ्या घरवाल्यांना 32 वर्षे झाली, हाफ झालेले. आणि 30 वर्षे मी तिथे तीर्थ देतो मंदिरमध्ये. आणि ही आपली पायवारी 4 वर्षे तिथं हजेरी होती, 4 की 5 वर्षे मंदिरमध्ये. आणि मग काय त्यांना कोणी सुचवलं.
अशा पद्धतीने 2 मिनिटं आजींनी खूप त्यांचा चांगला अनुभव सांगितलेला आहे. इतकी वर्ष त्यांनी काढलेली आहे, त्यांच्या भावना त्यांना खूप प्रकारे व्यक्त करायच्या आहेत, परंतु आपल्याला जास्तीत जास्त वेळ नसल्यामुळे आजी बोला.
सांगतो बघा.
आजीबाई, जरा आता बस.
हे दादा आहेत, तुम्हाला दादा काही बोलायचंय का या विषयावर? दादा लाजले. अगं ताई, तुम्हाला काही? अगं इश्श, दादा तुम्ही, आयो, लई लाजलं.
डायरेक्टर.
आजी, अय्यो बाई. तर आमचे डायरेक्टर जरा बिझी आहेत खूप. हे बघा, टेलिफोन ऑफिसच्याच बाजूला उभे आहेत. दिसणार नाही, काळे काळे येते सगळं.
हे बघा, इकडे हा मैदान.
हा हाऊस. काय हाऊस? हा, हा बघा, छोटा आहे, जिथे आम्ही आता जेवायला बसलोय. ए बाबू, ए बघा, हे आमचे हे ते
हे आहे.
हा डॉगी आहे, भारी हा, लय बसतो. हा मोठा डॉगी आहे. चला, आता आपण नंतरला भेटूया.